ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या मध्यवर्ती रुग्णालयात कागदी पुट्टा विक्रीच्या नावाखाली रुग्णालयातील चक्क एसी विक्रीसाठी काढल्याचा प्रकार समोर आला होता. याविषयी स्वानंद न्यूजने बातमी प्रसारित करताच रुग्णालयाचे जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर मनोहर बनसोडे यांनी संबंधित ठेकेदारावर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करून गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. मध्यवर्ती रुग्णालयातील पुठ्ठे आणि प्लास्टिक can घेऊन जाण्याचा ठेका एस आर प्लास्टिक वर्कर यांना देण्यात आला होता. परंतु संबंधित ठेकेदाराने पुठ्ठ्याच्या आड वातानुकूलित एसी चोरी केल्याचं येथील नर्सच्या निदर्शनास आलं. तात्काळ व्हिडिओ मोबाईलमध्ये चित्रित करून ठेकेदाराची चोरी पकडली गेली. दरम्यान संबंधित ठेकेदाराने रुग्णालयातील कर्मचारी सहभागी असल्याचं व्हिडिओत सांगितलंय, परंतु डॉक्टर बनसोडे यांनी कर्मचाऱ्यांची बाजू घेत दुजोरा दिलाय. आता या प्रकरणी डॉक्टर बनसोडे यांनी मध्यवर्ती पोलीस ठाण्यात निवेदन देऊन गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे.
नमस्कार. का कालच्या प्रकरणामध्ये म्हणजे जो प्लास्टिक आणि पुठ्ठे पुठ्ठे म्हणजे औषधाचे जे पुठ्ठे असतात त्या पुठ्ठ्यांचा कचरा इतरत्र होऊ नये म्हणून आम्ही टेरेसवर जमा करून ठेवला होता. तर त्या टेरेसवर जो कचरा म्हणजे पुठ्ठ्यांचा कचरा होता, त्याचबरोबर म्हणजे म जे जुने ए सीचे काही कंप्रेशर वगैरे तिथं ठेवलेले होते त्याला वरचं घेऊन जा म्हणून सांगितलं तर त्यानं वरचं सगळंच म्हणजे ते एकमेकात बांधून घेऊन जात होता. हे आमच्या स्टाफच्या सगळ्या लक्षात आलं आणि त्यामुळे ते वेळीच म्हणजे आपल्याकडचं जे निर्लेखनाचं सामान होतं ते ए सीचं म्हणजे जुन्या ए सीचं ते आपण आता ते ताब्यात घेतलं आणि त्याला पुढचा म्हणजे ठेका रद्द करण्याचं ठरवलं आणि पोलीस केस पण त्याच्यावर करून टाकलेले आहे.
सर, या यामध्ये काही कर्मचारी जे आहेत ते सहभागी असल्याची चर्चा आहे, याच्याविषयी काय?
नाही नाही, तसं कर्मचारी कोणी नसतात सहभागी. कसं आहे, आता कर्मचाऱ्यांच्या ओळखी असतात त्याच्यामुळे ते नावं घेऊ शकतात कुणाचे, असं असतं. म्हणजे स्वतःवर बेतलं की दुसऱ्याचं घेऊन टाकायचं असं होऊ शकतं ना कधी कधी.
Akash Sahane, Swanand media, Ulhasnagar.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है. हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं. मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं. श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं. आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा. गुरुजी को आज ही आकर मिलिए. मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक. खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित T S Bhattar Guruji, Ram Maruti road, Rajmata vada pav बाजू में, Thane west, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.